आणखी एक महत्त्वाची बातमी राज्यातून, कारण शिवसेना भाजप युतीमध्ये 4 जागांचा खोडा आता पडतोय, कारण पालघर आणि भिवंडी सोबत सातारा आणि हातकणंगलेमध्ये सुद्धा हे मुद्दे आता कळीचे बनलेत. या जागा कळीच्या बनल्यात. शिवसेनेला एकूण 23 जागा हव्यात. पालघर आणि भिवंडीमध्ये सध्या भाजपचे खासदार आहेत आणि 2014च्या निवडणुकीमध्ये सातारा आणि हातकणंगले हे शिवसेनेच्या कोट्यातले मतदारसंघ आहेत आणि सेनेचा भाजपच्या मित्रपक्षांची जबाबदारी घेण्यास नकार आहे. त्यामुळे खोत, जानकर आणि आठवले, नारायण राणे हे भाजपचे मित्र आणि शिवसेना भाजप युतीचा लोकसभा निवडणुकीसाठीचा अंतिम फॉर्म्युला आता 23-25 यावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. हेमंत, काय घडामोडी आज?
शिवसेना आणि भाजपमधला युतीमधला जो अडथळा आहे तो 4 जागांवरनाच आहे सध्या तरी दिसतोय, कारण जो फॉर्म्युला आहे तो 23-25 वर कुठेतरी अडलेला आहे आणि त्यामधल्या ज्या जागा आहेत त्या म्हणजे भिवंडी, पालघर या जागांबरोबरच्या युतीमधल्या भाजपचे मित्र पक्ष आहेत त्यांच्या संदर्भातला जो तिढा आहे तो महत्वाचा वाटतो आहे, कारण भाजपच्या मित्र पक्षांना शिवसेना काही जागा सोडण्यास तयार नाही आहे. कारण राजू शेट्टींसाठी हातकणंगलेची जागा 2014 मध्ये शिवसेनेने सोडली होती, शिवसेना त्या जागेवर लढणार आहे अशा पद्धतीचे शिवसेनेच्या नेत्यांनी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे स्पष्ट सांगितले. आणि याचबरोबर भिवंडी आणि पालघर मधली ही एक जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे, कारण 22 जागा मागच्या वेळेला 2014ला लढले होता, त्याच्यामधल्या जर एक जागा वाढली तर तो तिला सुटू शकतो अशा पद्धतीने बोललं जात आहे. हा लोकसभेचा फॉर्म्युला आहे, पण इतर जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांमधला भाजपला जी डोकेदुखी वाटते ती म्हणजे नारायण राणे असू दे किंवा रामदास आठवले असू दे, या 4 मित्रपक्षांमधले जे मित्रपक्ष आग्रही आहेत आणि ते आक्रमक असणार आहेत ते रामदास आठवले असू शकतात, नारायण राणे असू शकतात आणि माधव जानकरही असू शकतात किंवा सदाभाऊ खोत. या 4 जणांना मित्रपक्षांना कशा पद्धतीने जागा वाटपाचा जो तिढा आहे तो कसा सोडवला जाईल, या सर्व गोष्टीवर ना कुठेतरी युतीमधला जो बेबनाव आहे तो स्पष्ट होतोय आणि युतीमधला जो मोठा अडथळा आहे तो हाच अडथळा दिसतोय.
अगदी बरोबर, बिलकुल. हेमंत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर युतीबाबत घडलेल्या घडामोडी आणि त्या संदर्भातला आपण आढावा घेतला.